जय शिवराय मित्रांनो, स्वागत तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर गावी सुंदरपैकी सकाळ झाली आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला शुभ सकाळ. आणि आता मी कुर्ता वगैरे घालून रेडी झालो आहे. तर आता जायचं आपण लग्नाच्या इथे. तर आधीच खूप ले लेट झाला आहे, तर पटापट आवरूया आणि लग्नाच्या इथे डायरेक्ट भेटूया.
शुभमंगल सावधान स्वस्ति श्री गणनायकं गयमुखं मोरेश्वरो सुश्रीराम बल्लाळो दृढविनायकमदं चिन्तामणि केवलं लेण्या जाग्रतं सुवरदं विघ्नेश्वरं ओझलं ग्रामोरामसौचितं गणपतिं कुर्या सदा मंगल.
शुभमंगल सावधान सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी मंगल सावधान माता सुनचारिते नरहरि
यो नमस्कार. जाता जात गणेशमानः सुप्रतिष्ठेता सन्तो.
निमंत्रण कुठे आहे? निमंत्रण
डोक्यावर घालून थोडे खाली करून दे. ओम शांता दीर्घायुत्वायुर्भवतो. ओम कविदार जाता विरापरिता सवितोत्तरहता सविता जरादाद सवितरा सदा देनाय प्रमाणेन पुण्याहं दीर्घमायुरस्तु. ओम नमो नमो जायमान नांगेतु नेत्रगणं चंद्रमासेना दीर्घमायुरस्तु.
सुंदर असा आता आंबा भेटला आहे बघा. आता येतं आताच लग्नामध्ये चालू आहे.
आंबा भेटला खाली पडला होता.
सुंदर भेटलं बघा आंब्याचंच बघा साईज बघा, कलर बघा सुंदर.
आंबा आहे.
वाव, आकाश एकदम सुंदर चावी घेऊन आलेला आहे गाडीची. आणि विशाल इकडे आंबा घेऊन उभा आहे. आता आंबा खायचा आहे जरा, चावीसाठी आपण चाललोय जरा बाहेर जरा बघू आता. हे बघा विलन वाटतं एकदम विलन. <laughs> जरा मॅनेजमेंट वरती नीट कर, तो आम्ही लगेच जाऊन आलो. ओके, जरा मॅनेजमेंट सांभाळ.
खरं तर उखाणा असतो दोन ओळींचा, खरं तर उखाणा असतो दोन ओळींचा, पण चालून आले संधी म्हणून मन करेन मन व्यक्त.
जोरात बोल जरा.
जरा जोरात.
मैत्री करता करता झालं प्रेम, मैत्री करता करता झालं प्रेम, प्रेम करता करता झालं आज लग्न. अहोंच्या नाव घेते त्यांच्यात होऊन मग्न. ऑटोमॅटिक गाडीला नसतात गिअर, ऑटोमॅटिक गाडीला नसतात गिअर, कारभारी माझे आहेत सिव्हिल इंजिनियर.
आपला आहे, आपला उखाणा मोठा पाहिजे.
रस्ता अडवण्यात जमल्या साऱ्या बहिणी, प्रियाला आत येऊ द्या, आवडली ना वहिनी.
आम्ही काय? नाव काय
ते परत सरळ कर ना मध्यावर.
रड सौर्या.
दोन्ही दोन्ही उठव त्याच्यावर. हा.
हं.
देवाजवळ जात आहे.
येतील मागणं. सौर्या.
दोन सुनन दोन नाव घेतला, एक हा दोन नाव गेला.
मग काय?